जन्म दिला त्या माय पित्यावरती, इथेच स्वर्ग सुख. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे.
माय पित्याला विसरून जीवन होईल अर्थ शून्य रे. माय पित्याला विसरून जीवन होईल अर्थ नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे.
तिच्या उपकारा पुढे तुझी, तिच्या उपकारा पुढे तुझी संपत्ती नगण्य रे.
माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे.
माय पित्याची माया जगती कुठेच मिळणार नाही.
कुठेच मिळणार नाही, हो हो, कुठेच मिळणार नाही.
तिच्या रक्तातील थेंब थेंब हे देतील त्याची ग्वाही.
देतील त्याची ग्वाही, हो हो, देतील त्याची ग्वाही.
वृद्धपणी त्या माता पित्याला, वृद्धपणी त्या माता पित्याला करू नको अवमान रे.
पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे.
माय पित्याला दुखवून जीवन होईल अर्थ शून्य रे. माय पित्याला दुखवून जीवन होईल अर्थ शून्य रे.
माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे.
माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.
धन्यवाद, त्रिवार त्रिवार धन्यवाद रसिको. आपण पाहत आहात, ऐकत आहात नवयुग साई भजन मंडळ, घाटकोपर भटवाडी, मुंबई प्रस्तुत मराठी हिंदी साईगीतांचा, भक्तिगीतांचा अनोखा नजराणा अर्थात गजर साई नावाचा हा कार्यक्रम. निमित्त आहे ते ओम श्री साईधाम ट्रस्ट कोटीम, अध्यक्ष आदरणीय अविनाशजी गांजाळे, saimandir kotim यांचा वर्धापन दिन सोहळा, साई मंदिराचा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी साजरा होतोय आणि त्याच निमित्तानं आज साई प्रसाद देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच त्याच निमित्तानं आपणा तमाम रसिक प्रेक्षक साई भक्तांचं आध्यात्मिक मनोरंजन व्हावं, सद्गुरू साईनाथ महाराजांचं नामस्मरण आपल्या सर्वांकडून घडावं या उदात्त हेतून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. रसिको, पुन्हा आपल्याला विनंती राहील की जर आपल्याला आपल्या आवडीची काही साईगीतं, भक्तिगीतं आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐकायची असतील तर ती लगेचच आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण नक्कीच ती आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर करण्याचा प्रयत्न करू. पण तत्पूर्वी सलग काही साईगीतं आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. खूप गोड साखळी रूपी ही साईगीतं आहेत, आपल्याला आवडतील अशा आशा आहे. सादर करतात गायक कलाकार विनय हळदणकर आणि सर्व कलाकार. याच कार्यक्रमात अर्थात नवयुग साई भजन मंडळ, घाटकोपर भटवाडी, मुंबई प्रस्तुत असते गजर साई नामाचा सोहळा आनंदाचा.
राम आठवा गोड.
पुण्य साठवा तुम्ही राम आठवा, गोड पुण्य साठवा पुण्याईचा
गोड पुण्य साठवा पुण्याईचे
तुम्ही राम आठवा. आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची,
लावा गोडी मनी राम नामाची, लावा गोडी मनी राम नामाची.
ओ आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची,
लावा गोडी मनी राम नामाची, लावा गोडी मनी राम नामाची.
जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले,
तुम्ही ऐकले तुमचे होईल भले,
हो जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले, मार्ग बहुमोल हा तुम्ही जगा पटवा.
गोड पुण्य साठवा पुण्याईचा घ्या हुशार वटवा. तुम्ही राम आठवा गोड पुण्य साठवा पुण्याईचा घ्या हुशार वटवा.
तुम्ही राम आठवा. अमर नाही कुणी काळ कधी उचलील कुणा ठावे कोणाला,
कधी उचलील कुणा ठावे कोणाला, कधी उचलील कुणा ठावे कोणाला.
हो नाही कुणी काळ टपलेला, कधी उचलील कुणा ठावे कोणाला,
कधी उचलील कुणा ठावे कोणाला, कधी उचलील कुणा ठावे कोणाला.
कोणा सांगू नका हो कोणा बोलू नका,
सांगू नका कोणा बोलू नका,
कोणा सांगू नका कोणा बोलू नका, शुद्ध भक्तीत राहा आणि राम आठवा.
थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा घ्या खुशाल वटवा. तुम्ही राम आठवा, थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा घ्या खुशाल वटवा. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबांचा मला आसरा, जसा गाईच्या या वासरा. साई बाबांचा मला आसरा, जसा गाईच्या त्या वासरा. नका लुटू माघारा, तुमच्या लेकराव साई, नका लुटू माघारा, तुमच्या लेकराव साई, नका लुटू माघारा, तुमच्या लेकरा.
साई बाबांचा मला आसरा, जसा गाईच्या त्या वासरा. साई बाबा.
साई हो नावे, मन झाले हो माझे दंग.
झाले हो माझे दंग, मन झाले हो माझे दंग.
साईंच्या कृपेने घडतो या मज सत्संग.
घडतो या मज सत्संग, घडतो या मज सत्संग.
गाईन मी गोड अभंग, गाऊ आम्ही गोड अभंग, घेऊनी एक तारा. हे परमेश्वरा, नका लोटू माघारा, तुमच्या लेकरा साई, नका लोटू माघारा, तुमच्या.